मी उखाणा घेऊन दाखवते, ऐका. फॅशनप्रमाणे जगावे, फॅशनप्रमाणे जगावे, पण सोडू नये आपले संस्कार आणि मूळ, सोडू नये आपले संस्कार आणि मूळ. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन वाटते तिळगुळ, जगन्नाथ पवारांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. गुलाबाचं फूल, गुलाबाचं फूल दिसायला ताजं, गुलाबाचं फूल दिसायला ताजे आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेती सौभाग्य माझं, जगन्नाथ पवाराचं नाव घेती सौभाग्य माझं. साडी घालती फॅशनची, साडी घालती फॅशनची, पदर घेते साधा, साडी घालती फॅशनची, पदर घेते साधा. जगन्नाथ पवार पती मी त्यांची राधा, जगन्नाथ पवार पती मी त्यांची राधा. राम गेले वनवासात, राज्य दिले भरता. राम गेले वनवासात, राज्य दिले भरता. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेती संक्रांती करता, जगन्नाथ पवारांचं नाव घेती संक्रांती करता. नाव घ्या, नाव घ्या, असा करू नका गजर, नाव घ्या, नाव घ्या, असा करू नका गजर. जगन्नाथ पवाराचं नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर, जगन्नाथ पवाराचं नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर. घातले मी मंगळसूत्र, लावले मी कुंकू, घातले मी मंगळसूत्र, लावले मी कुंकू, नेसले मी साडी, नेसले मी साडी. आणि जगन्नाथ पवाराची आणि माझी लोक म्हणतात सुंदर दिसती जोडी, जगन्नाथ पवाराची आणि माझी सुंदर दिसती जोडी. कुंकू लावते ठळक, कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित, कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते ही पूर्वजन्मीची वंचित, पूर्वजन्मीची वंचित. जगन्नाथ पवारांचं नाव घेते पूर्वजन्मीची वंचित. कण्वरूपी आश्रमात शकुंतलेचे, कण्व ऋषीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, कण्व ऋषीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर. आणि जगन्नाथ पवारांनी मला दिला सौभाग्याचा आहेर, जगन्नाथ पवारांनी मला दिला सौभाग्याचा आहेर. आमराईत असते आम्रवृक्षाची दाट छाया, आमराईत असते आम्रवृक्षाची दाट छाया. आणि जगन्नाथ पवारासाठी झिजवीन मी अखंड काया, जगन्नाथ पवारासाठी झिजवीन मी अखंड काया. स्वराज्याची माळ हिंदू मातेच्या गळ्यात, स्वराज्याची माळ हिंदू मातेच्या गळ्यात. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात, जगन्नाथ पवाराचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
श्रीकृष्ण रासखेळी गोपिकाच्या मेळी. श्रीकृष्ण रासखेळी गोपिकाच्या मेळी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. समुद्राला आला पूर, आपल्या समुद्राला आली भरती, गंगेला आला पूर. समुद्राला आली भरती, गंगेला आला पूर. आणि जगन्नाथ पवारासाठी माहेर केले धूर. जगन्नाथ पवारासाठी माहेर केले धूर. मानवी सेवा हीच खरी ईश्वरी सेवा. मानवी सेवा हीच खरी ईश्वरी सेवा. आणि जगन्नाथ पवारासाठी पुनर्जन्म घ्यावा. जगन्नाथ पवारासाठी पुनर्जन्म घ्यावा. धनाने धनवान, धनाने धनवान, गुणाने गुणवान. धनाने धनवान, गुणाने गुणवान. आणि जगन्नाथ पवारांच्या पत्नीपदाचा मला आहे अभिमान. जगन्नाथ पवाराच्या पत्नीपदाचा मला आहे अभिमान. एकादशी दिवशी विष्णूला वाहिली तुळशी. एकादशी दिवशी विष्णूला वाहिली तुळशी. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. उगवला भानू मावळला शशी. उगवला भानू मावळला शशी. आणि जगन्नाथ पवाराची सेवा हीच अयोध्या काशी. जगन्नाथ पवारांची सेवा हीच अयोध्या काशी. मंगळागौरी मंगलमाते नमन करते तुला. मंगळागौरी मंगलमाते नमन करते तुला. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. जगन्नाथ पवारांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. देवाला करते नमस्कार, तुळशीची करते आराधना. देवाला करते नमस्कार, तुळशीची करते आराधना. आणि जगन्नाथ पवार सुखी राहो हीच प्रार्थना. जगन्नाथ पवार सुखी राहो हीच देवापाशी प्रार्थना. चंदनाचा पाट त्याला रुपयाचे ठसे. चंदनाचा पाट त्याला रुपयाचे ठसे. जगन्नाथ पवारांना पाहून चंद्रसूर्य हसे. जगन्नाथ पवाराला पाहून चंद्रसूर्य हसे. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेमाचा करावा साठा. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेमाचा करावा साठा. आणि जगन्नाथ पवारांच्या संसारात अर्धा माझा वाटा. जगन्नाथ पवाराच्या संसारात अर्धा माझा वाटा.
दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज आनंदाचा दिवस. जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज आनंदाचा दिवस. नीलवरुण आकाशातून चमकला शशी. नीलवरुण आकाशात चमकला शशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. संसाररूपी सागरात पतीपत्नीची नौका. संसाररूपी सागरात पतीपत्नीची नौका. जगन्नाथ पवाराचं नाव घेते सगळे सर्वजण ऐका. जगन्नाथ पवारांचं नाव घेते सर्वजण ऐका. कपड्या लत्याची डागडागिन्याची हौस मनी नसावी. कपड्या लत्याची डागडागिन्याची हौस मनी नसावी. आणि जगन्नाथ पवाराची सावली जन्मोजन्मी असावी. जगन्नाथ पवाराची सावली जन्मोजन्मी असावी. ठेविले अनंते तसेच राहावे. ठेविले अनंते तसेच राहावे. जगन्नाथ पवारांनी आयुष्य ईश्वराशी मागावे. जगन्नाथ पवारांची आयुष्य ईश्वराशी मागावे. गुलाब पाकळीपेक्षा नाजूक असती शेवंती. गुलाब पाकळीपेक्षा नाजूक असती शेवंती. जगन्नाथ पवार सुखी राहावा हीच ईश्वराचरणी करती विनंती. जगन्नाथ पवार सुखी राहावे हीच ईश्वराचरणी करते विनंती. मातेची माया आणि पित्याची माया सोडून आले. मातेची माया आणि पित्याची छाया सोडून आले. मातेची माया आणि पित्याची छाया सोडून आले आणि जगन्नाथ पवारांच्या पूर्ण सुखी झाले. जगन्नाथ पवारामुळे पूर्ण सुखी झाले. पेढ्यात पेढा मथुरेचा पेढा. पेढ्यात पेढा मथुरेचा पेढा. जगन्नाथ पवारांच्या जीवासाठी जीव झाला वेडा. जगन्नाथ पवारांच्या जीवासाठी जीव झाला माझा वेडा. यमुनेच्या काठी ताजमहालाची सावली. यमुनेच्या काठी ताजमहालाची सावली. जगन्नाथ पवारांची जन्म देणारी धन्य ती माऊली. जगन्नाथ पवाराची जन्म देणारी धन्य ती माऊली. स्त्रियाचा धर्म पतीची करावी सेवा. स्त्रियाचा धर्म पतीची करावी सेवा. आणि जगन्नाथ पवार माझा सौभाग्याचा ठेवा. जगन्नाथ पवार माझे सौभाग्याचा ठेवा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. धन्यवाद.